नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण छानसं सुंदर पाच ते तीन टिपक्यांच्या रांगोळी काढणार आहोत. खालच्या बाजूला आपल्याला दोन ते दोन टिपकेला एक पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर छोटीसा आतमध्ये सुद्धा आपल्याला एक गोलाकार तयार करून घ्यायचा. असा प्रकार आपल्याला तिन्ही बाजूला तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आजूबाजूला आपल्याला कमळच्या पाकळ्या काढून घ्यायचा आहे. आता बघू शकाल प्रत्येक बाजूचा आपण कमळच्या पाकळ्या काढून घेतलेला आहे. त्यानंतर आपला तीन टिपक्या उरलेला आहे. तिथं मी मध्ये सेंटरमध्ये एक फुलाचे आकार तयार करून घेत आहे. अगदी मोठे टिपके ठेवून आपल्याला थोडासा बोटाच्या साहाय्याने प्रेस करून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता फुलांच्या आतमध्ये मध्ये सेंटरमध्ये गोलाकार केलेला आहे, तिथं मी पिवळा रंग भरून घेत आहे. त्यानंतर फुलांच्या आतमध्ये मी गुलाबी रंग भरून तयार करून घेत आहे. आणि आता ही लक्ष्मीचे प्रिय आहे कमळ, खूप सुंदर रांगोळी आहे. तुम्ही गुरुवारच्या दिवशी लक्ष्मीपूजनच्या दिवशी ही रांगोळी दाराबाहेर काढू शकता. खूप सुंदर रांगोळी आहे. आणि दुसरी रांगोळीसुद्धा खूप सुंदर आहे, ते सुद्धा तुम्हाला नक्की आवडेल. ते सुद्धा अगदी छोटी रांगोळी, पटकन होणारी रांगोळी आहे. चला आता पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेऊया. आणि चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा. आणि प्रत्येक बाजूचा आपण रंग भरून तयार करून करून घेतलेला आहे. गुलाबी आणि पिवळा रंग भरून तयार करून घेतलेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला आत्ता प्रत्येक फुलांच्या आजूबाजूला आपल्याला खालच्या बाजूला आता बघू शकाल तुम्ही हाफ सर्कल आकारने मी गोल आकार तयार करून घेतलेला आहे, तयार करून घेत आहे. तर तिन्ही आता बघू शकाल आजूबाजूला दोन गोल आकार केलेला आहे, खालच्या बाजूला पानाचा आकार केलेला आहे. तिथं मी तिन्ही बाजूला हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे. अगदी छोटी रांगोळी आहे, पटकन होणारी रांगोळी आहे. नक्की काढून बघा, नक्की आवडेल तुम्हाला. आणि लक्ष्मीपूजनच्या दिवशी अशा प्रकारे अगदी छोटंसं रांगोळी, छानसं सुंदर दिसणारी रांगोळी आहे. नक्की काढून बघा दाराबाहेर, अगदी कमी जागांमध्ये कमी टिपक्यांचे रांगोळी आहे. आणि आता पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेतलेला आहे. आणि प्रत्येक बाजूला आपल्याला तीन टिपके दिसत आहे. तीन टिपक्याला आपल्याला क्रॉसमध्ये रेष ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला आजूबाजूला दोन दोन रेष ओढून घ्यायचा आहे. खालच्या बाजूला आता बघू शकाल तुम्ही. आणि आता ही रांगोळी आपलं तयार झालेलं आहे. पूर्णपणे आपण ही रांगोळी काढून घेतलेला आहे. आणि आता दुसरी रांगोळी आहे, खूप सुंदर रांगोळी आहे आणि पाच ते एक टिपक्यांच्या रांगोळी आहे. मध्ये सेंटरमध्ये मी एक बॉक्स तयार करून घेतलेला आहे तीन ते एक टिपक्याला. त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये पाच टिप पाच रेष ओढून घेत आहे, उभं पाच रेष आणि आडवं पाच रेष, अशा प्रकारे आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आणि आता त्यानंतर आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. आणि आता बघू शकाल प्रत्येक बाजूचा आपला स्वस्तिक तयार झालेला आहे. चारी बाजूचा आपण स्वस्तिकचे पानं तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच्या आतमध्ये स्काय ब्लू रंग भरून तयार करून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीचा रंग कोणताही घेऊ शकता.
आणि प्रत्येक चारी बाजूला आपण अशाच प्रकारे रंग भरून तयार करून घेऊया. आणि चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. आणि प्रत्येक बाजूचा आपण अशाच प्रकारे रंग भरून तयार करून घेऊया. आणि ही सुद्धा खूप सुंदर रांगोळी आहे, दिसायला खूप सुंदर आहे, नक्की काढून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आता बघू शकाल आता चारही बॉक्समध्ये आपण रंग भरून तयार करून घेतलेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर प्रत्येक स्वस्तिकचे आपण पाना काढून घेतलेला आहे, त्याच्या मधल्या सेंटरमध्ये आपल्याला एक पानाचा आकार तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला आडवा आणि उभं रेष ओढून घ्यायचा आहे. आणि आता आपला ही बॉक्स तयार झालेला आहे. आणि आता प्रत्येक बाजूला आपल्याला चारही बाजूला आपल्याला अशाच प्रकारे एक पानाचे आकार तयार करून चार बॉक्स चार बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. उभा आणि आडवा रेष वडून आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल हे शेवटचे सुद्धा आपला बॉक्स तयार झालेला आहे. आणि आता अशाच प्रकारे आपण चारी बाजूला तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला आता प्रत्येक आपल्याला बॉक्सच्या आजूबाजूला कमळच्या पाकळ्या काढून घ्यायचा आहे आणि दोन दोन पाकळ्या काढून घेतलेला आहे. आणि आता बघू शकाल अगदी छान सुंदर आपलं कमळ तयार झालेलं आहे आणि प्रत्येक बाजूचं कमळ तयार करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्या आजूबाजूला आपल्याला गोलाकारच्या आता बघू शकाल परत मी एक पाना काढून तयार करून घेत आहे. आणि चारी बाजूला आपल्याला अशाच प्रकारे तयार करून झालेला आहे. त्यानंतर मी आता गुलाबी रंग भरून घेत आहे, कमळच्या पाकळ्या काढून घेतलेला आहे, तिथं गुलाबी रंग भरून तयार करून घेत आहे. प्रत्येक बाजूला अशाच प्रकारे रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल किती सुंदर रांगोळी दिसतोय आपला, अगदी ट्रेडिशनल रंग आहे, ट्रेडिशनल लुक दिसतोय आणि दिसायला सुद्धा खूप सुंदर रांगोळी आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे रंग कोणताही घेऊ शकता. त्याच्या आयोजित मध्ये सेंटरमध्ये आपण स्काय ब्लू रंग भरलेला आहे, तिथे तुम्ही कोणताही रंग घेऊ शकता. आणि आता मधलं सेंटरमधला बॉक्स किती सुंदर दिसत आहे आपला, बघू शकाल तुम्ही. आणि आता हे पूर्णपणे आपला रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता ही शेवटची सुद्धा आपला रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता बघू शकाल किती सुंदर आपला कमळ दिसत आहे, अगदी छोटी छान सुंदर दिसायला traditional rangoli. त्यानंतर मी प्रत्येक कमळच्या वरच्या बाजूला तीन पाकळ्या काढून घेतलेला आहे आणि पांढरा रंग भरून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला आजूबाजूला मी छानसं सुंदर गोलाकाराचे एक डिझाईन काढून घेतलेला आहे. आणि आता बघू शकाल वरच्या बाजूला एक आणि खालच्या बाजूला एक, आणि त्यानंतर एक अगदी छोटंसं एक तीन पाना काढून घेतलेला आहे. आणि प्रत्येक बाजूला अशाच प्रकारे आपण क्रॉसमध्ये दोन रेष ओढून घ्यायचा आहे, अगदी छोटंसं वरच्या बाजूला तीन फुलांच्या पाकळ्या काढून घ्यायचा आहे. आणि आता प्रत्येक बाजूचा आपण तयार करून घेतलेला आहे. अगदी छोटी रांगोळी आपला तयार झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला दोन्ही रांगोळी? आवडली तर अवश्य सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.